काल रात्री नागपूर शहरामध्ये स्पेशली महाल आणि हंसापुरी या परिसरामध्ये अ, दोन गटामध्ये तणाव निर्माण झाला होता आणि दोन्ही बाजूनं मोठ्या प्रमाणात दगडफेक आणि हाणामारी झाली होती. आणि या सगळ्या या दगडफेकीमध्ये आणि सगळ्या वादामध्ये अनेक गाड्यांचं नुकसान झालं. जे अ, दंगलखोर होते, जे संशयित दंगलखोर होते, समाजकंटक होते, त्यांनी या ठिकाणी अनेक गाड्या फोडल्यात. अक्षरशः गाड्यांचे जे का चारचाकी वाहन आहेत त्यांचे काचे जे आहे गाड्यांचे ते फोडण्यात आलं होतं आणि नुकसान मोठ्या प्रमाणात झालं. मी सध्या हंसापुरी गा- या या ठिकाणी आहे आणि ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की नेमकं हंसापुरीमध्ये नेमकं सध्या परिस्थिती काय आहे. आपण बघू शकता ही मस्जिद आहे, या ठिकाणी हंसापुरीची मस्जिद आहे. ही अ, इमाम अहमद रजा खान मस्जिद, त्याला खान मस्जिद म्हटलं जाते आणि या खान मस्जिदच्या समोर मी सध्या आहे. हा हा बघा, हा सगळा खान मस्जिदचा हा परिसर आहे. या ठिकाणी मुस्लिम बहुल एरिया आहे आणि या लेफ्ट साईड जर बघितलं आपण तर या ठिकाणी हिंदू पक्ष म्हणजे अ, हिंदू बांधव या ठिकाणी असतात. या ठिकाणी साधारणतः अ, साडेसहाच्या दरम्यान या साधारण पंधराशे ते दोन हजार या ठिकाणी पब्लिक जे आहे या ठिकाणी अ, अ, मुस्लिम बहुल प परिसरातून आल्यानंतर त्यांना काउंटरसाठी या ठिकाणी हिंदू पक्षाच्या प- माध्यमातून इथे काउंटर करण्यात आलं आणि दोन्ही दोन्ही बाजूने दोन्ही गटामध्ये मोठ्या प्रमाणात हाणामारी झाली. आपण बघू शकता, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी जे नुकसान जे झालं, जे गाड्या फोडण्यात आल्या ते दाखवण्याचा प्रयत्न करावा. बघा बघू बघा या ठिकाणी बघा कशा प्रकारे गाड्या या ठिकाणी फोडण्यात आल्या. हे लाईव्ह दृश्य तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की हे कशा प्रकारे गाड्या या ठिकाणी फोडण्यात आल्या. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की गाड्या दाखवा, तुम्ही गाड्या दाखवा. हे बघा गाड्या, ह्या कशा गाड्या या ठिकाणी फोडण्यात आल्या या ठिकाणी. आणि बघा ही दुसरी गाडी बघा, हे कार बघा, ह्या ठिकाणी पूर्ण काचा या ठिकाणी फोडण्यात आल्या. अक्षरशः या ठिकाणी अ, नुकसान या लोकांनी झा- केलं. दोन्ही पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली. या दगडफेकीमध्ये मध्ये या ठिकाणी कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. कारच्या काचा या ठिकाणी फोडण्यात आल्या. बघा या मी अ, खाली खाली बघा हे कशा प्रकारे काच या ठिकाणी अ, फोडण्यात आला. हे मी तिसरी गाडी तुम्हाला दाखवतो. एक नव्हे तीन नव्हे तर साधारणतः तीस गाड्या, साधारणतः तीस गाड्या या ठिकाणी आहे. बघू शकता ही गाड्या बघा कशा पूर्ण अ, या ठिकाणी काचेचा खच या ठिकाणी पडलेला आहे. आणि अ, मी पुन्हा विनंती करतो, पुन्हा दाखवा, समोर दाखवण्याचा प्रयत्न करतो की भैया एक मिनिट, कॅमेराला विनंती करतो की कशा प्रकारे या ठिकाणी नुकसान झालं. हे बघा, ह्या ही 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 गाडी बघा, या ठिकाणी ह्या गाडीचं पण नुकसान मोठ्या प्रमाणात झालं आहे. दगडफेक झाली. मी तुम्हाला वीटसुद्धा दाखवतो. वीट बघा, हे सगळं ह्या वीटीच्या माध्यमातून दगड आणि हे सगळं हे बघा, या गाडीच्या वर हे दगड बघा, ह्या दगड या ठिकाणी आहे, या दगडाच्या दगड या ठिकाणी आहे आणि हा सगळं हे संपूर्ण दगडाचं खच या ठिकाणी आहे. संपूर्ण गाड्या या ठिकाणी अ, तोडफोड केली, जाळपोळसुद्धा या ठिकाणी करण्यात आली होती. काही लोकांची आपण चर्चा करूया आणि अ, बघूया की नेमकं त्यांचे काय प्रतिक्रिया आहे आणि अ, नेमकं काय अ, प्रकरण या ठिकाणी या ठिकाणी झालं होतं. भैया यहाँ क्यों आप, क्या हुआ कल का, आप यहीं क्यों?
नहीं,
अच्छा, ठीक. त्या ठिकाणी बघू शकता त्या ठिकाणी यही क्या हो?
वो होने के बाद में कम से कम बीस मिनट के बाद में ये गाड़ी
यही क्या हो भैया, क्या क्या हो गया कल का? कल क्या मा- माहौल क्या हुआ?
कल सात बजे के बाद में थोड़ा माहौल ख़राब हो गया और चारों तरफ से लोग आ रहे थे, मुंह में कपड़ा बांध के और वो फतरा करके भाग गए.
पहले पत्थरबाजी हुई, पत्थरबाजी में इधर से भी पत्थर चले, उधर से भी पत्थर चले. लड़के थे
कितने लोग थे वो?
कि हम ना किसी के चेहरे देखे ना.
पचास सौ के झुंड में आ रहे थे.
अभी यहाँ पे सी सी टी वी फुटेज निकाले जाएंगे
कितने बजे की वारदात है सर?
ये बात है रात के दस से ग्यारह बजे की.
पुलिस में नहीं. यहाँ पे कम से कम बारह से तेरह सी सी टी वी है.
दस दस तीस को,
ये मस्जिद है,
हाँ, साढ़े दस बजे.
दस सवा दस बजे के बाद.
ये मस्जिद में भी सी सी टी वी फुटेज लगे हैं, ये लगे हैं और भी लगे हुए हैं यहाँ पे.
और अ, ये अ, कौन कौन से पक्ष की तरफ से ये सब तोड़फोड़ की गई?
अब ये किसी का नाम कैसा ले सकते? चेहरे पे दुपट्टा
अब
मेरी गाड़ी
बंधा था, किसी
चेहरा किसी पहचान में नहीं आया ना, सब
सात गाड़ी खड़ी है यहाँ
का नाम भी नहीं ले सकते.
नए पोटे थे, कोई पुराने है ही नहीं.
पे, सातों गाड़ियों के कांच फोड़ दिए.
जो पुराने जान पहचान वाले तो उनको पहचान सकते थे. बस जितने भी लड़के थे जो आए थे, एक गाड़ी पे पाँच पाँच छः छः लोग बैठ के आए थे.
नहीं, हम हम तो घर पे थे ना.
तो ये आपको लगता है सब प्री प्लानिंग हुआ है करके, कुछ
हाँ, गाड़ी काम के लिए आई हुई है ना.
हाँ
सोची समझी चाल है, कुछ प्री प्लानिंग
हाँ, ये छोटी समझी
हाँ वैसा ही है.
क्या हुआ?
नहीं तो नागपुर शहर में अभी कभी ऐसा नहीं हुआ था माहौल, कभी भी नहीं बना.
ऐसा माहौल बहुत कभी बना ही नहीं. क्यों रमज़ान महीना है, रमज़ान महीने के अंदर लोग माहौल से देखते हैं कि भाई चलो रमज़ान महीना अच्छा चल रहा है.
ये हमारे पड़ोसी है मुकेश, में ही रहते हैं यहाँ.
लोग रोज़ा पकड़ते हैं, शाम को छोड़ते हैं, दिन में भूखे प्यासे रहते हैं. कोई आदमी इंसान ऐसा काम कर सकता क्या? नहीं कर सकता है. कोई साजिश है तभी ये काम होगा ना. इसी वजह से क्या है, पब्लिक ये हो गई.
तो ये अपना अ, जो है महल का परिसर, वहाँ तक भी सब लोग गए थे, वहाँ पे भी कुछ अ, जो रेस्टोरेंट है उनको भी तोड़फोड़ किया गया था, वो किसने किया था?
वहाँ ऐसा है बोलते हैं कि शाम को नौ सवा नौ बजे के बाद है, जब बच्चे लोग हैं ना वहाँ पर बोले ऐसे रोज़ा खोलने के बाद ऐसे बैठे थे होटल में, खाना वाना खा रहे थे. किसी को कोई मजा, बच्चे हैं ना, किसको बच्चों को कौन बोलेगा.
कितनी गाड़ी लगभग यहाँ नुकसान हुआ है?
यहाँ कम से पच्चीस तीस गाड़ी नुकसान हो गई.
और कुछ टू व्हीलर भी यहाँ पे जो है,
टू व्हीलर भी हो गई और दूसरा ये गाड़ी के पूरे तोड़ फोड़ है कि देखो ना, नई नई गाड़ियाँ लोगों की मतलब पूरे ये, ये हो गया.
तो आपण बघू शकतो या ठिकाणी अ, कशा प्रकारे या ठिकाणी नुकसान झालं. अ, इथले जे रहिवासी आहेत ते म्हणतात की अ, सगळे बाहेरचे लोक होते आणि एक ग्रुप गटागटाच्या माध्यमातून या ठिकाणी आले आणि हाणामारी मोठ्या प्रमाणात, दगडफेक या ठिकाणी झाली, नुकसान मोठ्या प्रमाणात दोन्ही पक्ष म्हणजे अ, दोन्ही जे प पक्ष हिंदू आणि मुस्लिम जे त्यांचे जे नागरिक आहेत, जे लोक आहेत, त्यांचे दोघांचेही नुकसान झालं आणि जो वातावरण आहे हा टोटल संपूर्णतः हा बिघडण्याचा प्रकार आहे. आणि जे नागपूर हा शांतते म्हणून शांततेचे शहर म्हणून ओळखला जात होता, आज त्याला गालबोट लागताना आपल्याला बघायला मिळते. कॅमेरा निलेश सह Krishna Maske, N M C news, Nagpur, Hansapur.